सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA LIFESTYLE चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे वीस एप्रिल आणि आजपासून गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात झालेली आहे. तर जे कोणी सेवेकरी स्वामी सेवेकरी गुरुचरित्राच्या पारायणाला बसलेले असतील त्यांना स्वामी महाराज त्यांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा नक्की पूर्ण करतील. तर अशा प्रकारे गुरुचरित्राच्या पारायणाला आजपासून सुरुवात झालेली आहे. तर संपूर्ण जगामध्ये जे केंद्र आहेत, मठ आहे, तिथे स्वामींचे गुरुचरित्राचे पारायण हे मोठ्या प्रमाणात केले जाते. तर जेव्हा गुरुचरित्राच्या पारायणच्या पोथीचे आपण जेव्हा वाचन करत असतो तेव्हा तिथे साक्षात दत्त महाराजांचा म्हणजे स्वामी महाराजांचा वास असतो. म्हणजे संपूर्ण विश्वभर स्वामी म्हणजे गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात केलेली आहे. तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये हे सांगणार आहे, काही गोष्टींमुळे किंवा काही घरातल्या प्रॉब्लेममुळे जे कोण स्वामी सेवेकरी गुरुचरित्राच्या पारायणाला बसणार होते पण त्यांना त्यातून गुरुचरित्राचं पारायण करणे शक्य झाले नाही, तर त्यांनी आप ह्या सात दिवसापर्यंत म्हणजे स्वामी पुण्यतिथीपर्यंत स्वामी महाराजांची कोणती जास्तीत जास्त सेवा करता येईल याविषयी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. ती सेवा तुम्ही म्हणजे आजपासूनच वीस एप्रिलपासून स्वामी पुण्यतिथी सव्वीस एप्रिलपर्यंत तुम्ही ती सेवा आपल्या घरामध्ये किंवा स्वामींच्या मठामध्ये केंद्रामध्ये जाऊन सहजरित्या करू शकता. तर हेच मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपण सर्वजण स्वामी सेवेकरी आहोत, त्यामुळे स्वामींची आपल्याला कोणती जरी सेवा आपण केली अगदी मनापासून तरीसुद्धा आपल्याला त्या सेवेचं पुण्य हे मिळतंच. आणि स्वामींची सेवा काय कुठल्याच देवाची सेवा तुम्ही केली तरीसुद्धा ती सेवा कधीसुद्धा वाया जात नाही. तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की स्वामींची कोणती अशी सेवा आहे की तुम्ही ती घरी राहूनसुद्धा जास्तीत जास्त प्रमाणात करू शकता, की ते केल्यामुळे तुम्हाच्यावर स्वामी महाराजांचा कृपा आशीर्वाद राहील. तर ती सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वांनी सात दिवसामध्ये कोणत्या सेवा करायच्या, तर आपल्या जवळपास स्वामींचं केंद्र मठ असेल तर तिथे न चुकता आपल्याला स्वामींच्या दर्शनासाठी जायचं आहे. तुम्हाला सात दिवसामध्ये दररोज जरी वेळ मिळाला नाही तर तुम्ही एखाद्या दिवशी तरी स्वामींचं जाऊन दर्शन तुम्हाला तिथे घ्यायचंच आहे आणि तिथे सुद्धा तुम्हाला सेवा करायच्याच आहे. तर बघा, स्वामींच्या मठामध्ये केंद्रामध्ये सात दिवस यागाची सेवा केली जाते. कधी चंडी याग असतो तर कधी स्वामी याग असतो. अशा प्रकारे सात दिवस वेगवेगळ्या यागांची सेवा केली जाते. तर तुम्ही ह्या सेवेला सुद्धा सहभागी व्हायचं आहे. तुम्हाला तुम्ही वेळात वेळ काढून ह्या सेवेला सहभागी व्हा, कारण ह्या सुद्धा खूप उच्च कोटीच्या अशा सेवा असतात. तर तुम्ही अशा प्रकारे हे सेवेमध्ये सहभागी व्हायचं आहे. तुम्हाला सामूहिक सेवेमध्ये सहभाग, कारण सामूहिक सेवा ही खूप श्रेष्ठ अशी सेवा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला केंद्रात किंवा स्वामींच्या मठात सुद्धा तुम्ही सात दिवसामध्ये जाऊ शकाल. जर तुम्हाला रोज वेळ मिळाला तर तुम्ही दररोज जावा. जर तुम्हाला दररोज वेळ नाही मिळाला तर तुम्ही एक एक दोन तीन दिवसांनी जरी गेला तरी चाल चालेल, पण तुम्ही ह्या यागाच्या सेवेला नक्की सहभागी व्हा. घरामध्ये जर स्वामींची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला तुम्हाला दररोज सात दिवस अभिषेक घालायचा आहे. तुम्हाला वेळात वेळ काढून ह्या सेवा करायच्याच आहेत सात दिवस. त्यानंतर तुम्हाला मूर्ती असेल तर अभिषेक करायचा आणि जर तुमच्याकडे फोटो असेल तर स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा आणि न चुकता आपल्याला स्वामी महाराजांना हिना तर लावायचा आहे ह्या दिवसात. तर त्यानंतर तुम्ही देवाची सर्व देवांची पूजा वगैरे करून घ्यायची. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तुमच्या देवांना सुद्धा अभिषेक घालायचा. तुम्हाला दररोज अभिषेक घालणे शक्य नसेल ह्या सात दिवसामध्ये तर तुम्ही गुरुवारी किंवा सोमवारी अभिषेक घालू शकता आणि स्वामी पुण्यतिथीला सुद्धा अभिषेक घालू शकता. अशा प्रकारे आपल्याला सेवा करायची आहे. पण तुम्हाला सकाळ आणि संध्याकाळी न चुकता स्वामी महाराजांना नैवेद्य हा दाखवायचा आहे. तर त्यामध्ये तुम्हाला नैवेद्यामध्ये कांदा लसूण पूर्णपणे वर्ज्य करायचं. कांदा लसूण टाकलेली कोणतीसुद्धा भाजी आपल्याला स्वामी महाराजांना नैवेद्यासाठी अर्पण करायची नाही. तर तुम्ही साधी भाजी बनवू शकता, जी आपण नॉर्मल मिरची वगैरे टाकून जी भाजी बनवतो, किंवा तुम्ही खीर बनवू शकता, चपाती खीर ह्याच्यासुद्धा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. एखादं नॉर्मल फळ असेल म्हणजे घरामध्ये फळाचा सुद्धा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल, किंवा शक्यच नसेल जर तुम्हाला तर तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल. पण सकाळ संध्याकाळ तुम्हाला स्वामी महाराजांना नैवेद्य हा दाखवायचाच आहे. तर ही झाली आपल्याला स्वामींची सेवा जी तुम्ही आपण दैनंदिन जीवनामध्ये जी करतो. पण स्वामींच्या कुठली अशी सेवा ह्या सात दिवसामध्ये आपल्या घरामध्ये आपल्याला करायची आहे. तर तुम्हाला न चुकता स्वामी महाराजांचे त्या दिवसामध्ये स्वामी चरित्र सारामृताच्या एकवीस पोथीचं वाचन करायचं आहे आपल्याला. तर जेवढी जास्तीत जास्त तुम्हाला पाठ घरी करता येईल तेवढे तुम्ही पाठ ह्या दिवसामध्ये करा. आपल्याला गुरुचरित्राच्या पारायणाला बसणे शक्य झाले नाही तर तुम्ही स्वामी चरित्राचे एकवीस अध्याय घरी राहून सुद्धा पठण करू शकता. आणि एकवीस अध्यायांना म्हणजे असं नाही की तुम्ही ह्याच ठराविक वेळेमध्ये ही सेवा केली पाहिजे. तुम्ही दिवसभरामध्ये कधीसुद्धा स्वामी चरित्र सारामृताच्या पोथीचं वाचन करू शकता. तुम्ही पोथी वाचत असताना तुम्हाला फक्त बारा ते साडेबारा ही वेळेमध्ये कोणतीही स्वामींची आपल्याला सेवा करायची नाही. म्हणजे ह्या से ह्याच्यामध्ये तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताच्या वाचन थोडे थांबवायचे. बारा ते साडेबारामध्ये आपल्याला स्वामींची कोणतीही सेवा करायची नाही. फक्त ही वेळ लक्षात ठेवून तुम्ही स्वामी महाराजांची सेवा कधीही करू शकता. सेवेला बंधन नाही. तुम्ही पहाटे उठून जरी पाठ केले तरी सुद्धा चालतील. तुम्ही बारा वाजता रात्र रात्रीचे पाठ केले तर चालते. तुम्हाला बा दुपारी बारा ते साडेबारा ह्या वेळेमध्ये स्वामींची कोणती सेवा करायची नाही. तर तुम्हाला जेवढे शक्य आहे तेवढे तुम्ही स्वामी चरित्र सारामृताच्या अध्यायांचं पठण करा. तर पोथीचं वाचन म्हणजे काय, तर आपल्याला एक ते एकवीस अध्याय पूर्ण पोथी, तुम्ही जुने सेवेकरी असेल तर तुम्हाला एक तास लागू शकतो, नवीन सेवेकऱ्यांना दीड तास लागतो. पण आता स्वामी चरित्र सारामृताच्या पोथी जी आहे जी एकवीस अध्याय ती छोटी आहे, त्यामुळे ती लगेच होते, म्हणजे जास्त वेळ वगैरे लागत नाही. तर तुम्ही हे पाठ कसे करू शकता, तर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सात दिवस रोज तर तुम्ही स्वामी चरित्राच्या पोथीसुद्धा वाचन करू शकता. तर ते कशा प्रकारे करू शकता, तर तुम्ही दररोज स्वामी महाराजां स्वामी चरित्र सारामृताच्या पूर्ण एक पोथीचं वाचन करू शकता. असं तुम्ही स्वा सात दिवसापर्यंत ही सेवा करू शकता. आजपासून जर तुम्ही सुरुवात केली तर दररोज तुम्हाला एक पाठ करायचा आहे. म्हणजे थोडक्यात काय तर एक ते एकवीस अध्यायांच्या पूर्ण पोथीचं तुम्ही वाचन दिवसभरामध्ये कधी करू शकता. असे तुम्ही सात दिवस स्वामी पुण्यतिथीपर्यंत सुद्धा जेवढी जास्त सेवा स्वामी चरित्र सारामृताची करता येईल ना तेवढी तुम्ही जास्त सेवा करा, कारण सेवा केलेली कधीसुद्धा वाया जात नाही. तसंही करू शकता किंवा तुम्ही दररोज फक्त सात अध्याय, म्हणजे आज जर सात अध्याय वाचन केले तर उद्या तुम्ही सात करू शकता, परवा सात, असे तुम्ही तीन दिवसामध्ये सुद्धा स्वामी चरित्र सारामृताच्या एकवीस अध्यायांची पोथीचं वाचन करू शकता. तरी मी तुम्हाला सांगते की तुम्ही जास्तीत जास्त दररोज तुम्हाला जर शक्य असेल ना तर तुम्ही दररोज एका पो पूर्ण पोथीचं वाचन करा, शक्य असेल तर. कारण काय आता आजकाल जॉबमुळे किंवा घरातल्या प्रॉब्लेममुळे आपल्याला ह्या गोष्टी जॉबमुळे तर शक्यच नाही दररोज एक आ पूर्ण पोथी वाचणं. तरी पण तुम्ही प्रयत्न करा.
त्यातून जर नाहीच जमलं तर तुम्ही गुरुवारीसुद्धा नुसती एक पाठ केला तरीसुद्धा चालेल आणि दररोज तुम्ही नामस्मरण केलं तरीसुद्धा चालेल. तर असे तुम्ही स्वामी चरित्राची जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची आहे. स्वामींच्या केंद्रात मठात जाऊनसुद्धा आपल्याला हे पाठ पाठाचं वाचन करायचं, कारण स्वामींच्या केंद्रात बघा आमच्याच केंद्रामध्ये इथं जे म्हणजे मी जिथं राहते तिथं तिकडच्या थोडंसं म्हणजे लांब आहे आमच्या इथून केंद्र, पण स्वामींचा मठ आहे ना तिथे अखंड सात दिवस, इथेच काही प्रत्येक जगात विश्वास कुठं जरी स्वामींचं केंद्र मठ असेल तिथं ह्या सात दिवसामध्ये अखंड दिवस रात्र ह्या स्वामींच्या सेवा ह्या सुरूच असतात. त्यामुळे आमच्याही केंद्रामध्ये स्वामी चरित्राचे पाठ, स्वामींचे जपमाळ, प्रहरीच्या ज्या सेवा असतात बघा, मी प्रहरीच्या सेवांवर सुद्धा व्हिडिओ नक्कीच बनवेन. तर प्रहरीच्या सेवासुद्धा ह्या अखंड चालू असतात आमच्या इथं, तर तिथे सुद्धा तुम्ही सेवा जाऊन ह्या आपल्याला थोड्याफार प्रमाणात करायच्याच आहेत. त्यानंतर तुम्हाला घरामध्ये ह्या सेवा करायच्यात. तर मी तुम्हाला सांगते की ह्यानंतर दुसरी सेवा कोणती करायची, तर आपल्याला स्वामींचे अकरा माळी जप हे घरामध्ये सकाळ संध्याकाळ करायचेच आहेत. तर तुम्ही तुमच्या देवापाशी म्हणजे स्वामींच्या समोर बसून आपल्याला हात जोडून हे अकरा माळी जप करायचे आहेत. तुम्हाला अकरा माळी जप करणे शक्य नसेल तर तुम्ही हात जोडून डोळे बंद करून अगदी मनापासून जरी दहा ते वीस मिनटं स्वामींचं दररोज सकाळ संध्याकाळ नामस्मरण केलं नाही या सात दिवसात तरीसुद्धा चालेल. फक्त अगदी मनापासून तुम्ही स्वामी महाराजांचं नामस्मरण करा. यानंतर तुम्ही तारक मंत्राचे पठण करू शकता. तुम्हाला जर सकाळी वेळ असेल तर तुम्ही सकाळी करू शकता, संध्याकाळी केले तरीसुद्धा चालेल. तुम्हाला अकरा वेळा तारक मंत्राचे पठण हे न चुकता करायचेच आहे. तर तुम्ही अशा प्रकारे घरामध्ये स्वामी महाराजांच्या जास्तीत जास्त सेवा करू शकता. गुरुचरित्राच्या पारायणाला बसणे शक्य झाले नाही, पण गुरुचरित्रातला जो चौदावा आणि अठरावा अध्याय आहे तो तुम्ही आपल्या घरामध्ये नक्की पठण करू शकता. तर तुम्ही तो सकाळी किंवा संध्याकाळी कधीही करू शकता, पण शक्यतो बारा ते साडेबारा. मी तुम्हाला अजून प्रत्येक व्हिडिओमध्ये आणि प्रत्येक वेळा मी तुम्हाला हे सांगत असते की मी बोलते की स्वामीची सेवा सेवेला बंधन नाही, तुम्ही स्वामीची सेवा कधीही करू शकता, पहाटेही करू शकता, मध्यरात्रीही करू शकता, कुठेही स्वामींचं नामस्मरण करू शकता, सगळं करू शकता. फक्त तुम्ही दिवसभरात, मी म्हणते दिवसभरात कधीही तुम्ही स्वामींची सेवा करू शकता, कारण स्वामी चरित्र सारामृताला बंधन नाही, म्हणजे तुम्ही ह्या वेळेला वाचन कर करायचं नाही असं काही नाही, तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. फक्त मी तुम्हाला अजून सारखी सारखी हेच सांगत असते की बारा ते साडेबारामध्ये स्वामींची आपल्याला कोणतीही सेवा करायची नाही. तर तुम्ही बारा ते साडेबारा ही वेळ लक्षात ठेवून स्वामींची सेवा करायची, म्हणजे ही वेळ थांबवायची, ह्या से वेळेमध्ये आपल्याला सेवा करायची नाही. तर तुम्ही गुरुचरित्रातला अगदी महत्त्वाचा आणि सगळ्यात पुण्य पुण्य मिळणारा, म्हणजे तुम्ही ही सेवा करताच, बाकीच्या सेवा जर पुण्य हे मिळतंच आपल्याला, तर ही सेवा ही खूप म्हणजे खूप अशी उच्च कोटीची सेवा आहे. तर तुम्ही ह्या सात दिवसामध्ये न चुकता घरामध्ये चौदावा आणि अठरावा अध्याय पठण करा. तर ही तुम्हाला एक मी सेवा सांगितली. तर अशा प्रकारे तुम्हाला जसं जमेल तशी तुम्ही सेवा करू शकता. स्वामी चरित्र सारामृताचे एक ते एकवीस अध्यायांचं आपल्याला जास्तीत जास्त सारामृताचं पठण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्वामींच्या केंद्रात मठात जाऊन स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही सेवा करू शकता न चुकता. तर अजून एक मी तर अशा प्रकारे मी तुम्हाला सेवा सांगितल्या. मला तर सगळ्यात जास्त महत्त्वाची सेवा आणि सगळ्यात उत म्हणजे सगळ्या सेवा महत्त्वाच्या आहेत, पण मला तर असं वाटतं की स्वामींनी जो आपल्याला षडाक्षरी मंत्र दिला आहे श्री स्वामी समर्थ, या मंत्राचा आपण अखंड नामस्मरणात नामस्मरण करावं. आपल्याला आता कसं होतं, जॉबमुळे किंवा आपल्या घरातल्या प्रॉब्लेममुळे जास्त पारायण करणे किंवा पोथी वाचन करणे, कुठल्या जरी सेवा असतील स्वामींच्या, स्वामींची कुठलीही सेवा कमी नाही किंवा कुठली सेवा तुमचीही नाही, तर तुम्ही कुठलीही सेवा स्वामींची अगदी मनापासून करू शकता. स्वामी आपल्याला प्रत्येक सेवेचं फळ देत असतात. तर मला म्हणायचं एवढंच आहे की आपल्याला जॉबमुळे असं स्वामींची पारायण वगैरे करणं शक्य होत नाही, तर त्यावेळेला आपण असे नामस्मरण जिथं असेल तिथं, म्हणजे जॉब जिथं असेल तिथं तुम्ही स्वामींचं नामस्मरण आपल्या अखंड आपल्या मुखात ठेवायचं. आपल्या घरामध्ये जे आपण काम करत असतो, समजा जेवण बनवत असतो, कोणतंही काम करत असतो, उठता बसता आपण स्वामींचं फक्त नामस्मरण जरी केलं ना तरीसुद्धा स्वामी महाराज तुमच्या आयुष्यातील खूप असे प्रश्न, खूप अशा समस्या ह्यातून तुम्हाला ते बाहेर काढतील. तर मी ज मला कसं व्हायचं, मला जॉबमुळे असं स्वामी चरित्र सारामृताच्या पोथीचं वाचन करणं शक्य नसायचं. तर ह्याच्या आधी मी जो जॉब करायचे ना तर तिथं असं मला निवांत थोडा वेळ होता, म्हणजे तिथं कसं असायचं कॉम्प्युटरवरच काम असायचं, पण जर तिथं काम असलं तर असायचं दोन तीन तासानंतर किंवा दुपारनंतर असं रिलॅक्स, म्हणजे थोडा वेळ असायचा शांत असं, आणि तिथं जास्त स्टाफ वगैरे नव्हता, त्यामुळे तिथं थोडंसं रिलॅक्स असायचं जास्त. म्हणून मी काय करायची, दर गुरुवारची स्वामी चरित्र सारामृताच्या पोथीचं जे पोथी असते ना ते पुस्तक तिथं घेऊन जायचे आणि माझं पूर्ण पोथीचं वाचन तिथं व्हायचं. त्यामुळे मी तिथे ही सेवा करायची. मला घरात आता मला घरात जरी वेळ असला तर मी दर गुरुवारची पूर्ण, मला रोज जरी वेळ मिळाला नाही स्वामींचे अध्ययन वाच वाचन करणे, तर मी नामस्मरण करते सकाळ संध्याकाळ, आणि दर गुरुवारी मी पूर्ण पोथीचं स्वामी चरित्र सारामृताच्या पूर्ण पोथीचं अध्ययनचं घरामध्ये वाचन करते. तर अशा प्रकारे तुम्ही अगदी मनापासून स्वामींचं नुसतं नामस्मरण जरी केलं तरीसुद्धा चालेल, पण ह्या सेवासुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत. तर तुम्हाला वेळ जर न मिळत नसेल तर तुम्ही वेळात वेळ काढूनसुद्धा गुरुचरित्राचं पारायण, स्वामी चरित्राचे सारामृताच्या अध्यायांचं पठण ह्या सेवा नक्की करा, कारण ह्या सेवेचं पुण्य हे खूप असतं. आणि आपण जे म्हणजे आपल्यासोबत फक्त हे पुण्यच येतं, आपण जेवढ्या सेवा करतो ते सेवेचं फळच आपल्यासोबत असतं. त्यामुळे आपण आपले जरी धकाधकीचं जीवन असलं किंवा आपल्याला जरी कामा काम वगैरे जर असतील किंवा जमतच नसेल तर तुम्ही वेळात वेळ काढून खरंच नक्की ह्या सेवा करा. स्वामी चरित्रातल्या अध्ययन वाचत जावा, गुरुचरित्राच्या पारायणला बसण्याचा प्रयत्न करा आणि स्वामींचं नामस्मरण करा. वेळात वेळ काढून तुम्ही स्वामींच्या केंद्रात, स्वामींच्या मठात ह्या सात दिवसामध्ये एकदा तरी दर्शनासाठी नक्की जा. तिथे प्रहरीच्या सेवा असतात बघा, त्या सेवेचा सुद्धा तुम्ही अनुभव घ्या. तुमचे खूप असे प्रश्न ह्या सेवे प्रहरीच्या सेवा केल्यामुळे सुद्धा सुटतील. तर मी प्रहरीच्या सेवेवर तुम्हाला मगाशी म्हटलंच तर व्हिडिओ मी बनवणारच आहे, कारण ती सुद्धा खूप अशी उच्च कोटीची अशी सेवा आहे. ह्या सात दिवसामध्ये आपल्याला ते सेवा सेवेचा अनुभव तर येईलच, आणि ती सेवा खरंच खूप म्हणजे खूप अशी उच्च कोटीची अशी सेवा आहे. तर गोष्ट जर आपण करायला गेलो आणि आपल्याला त्यामध्ये जर यश येत नसेल तर स्वामी महाराजांच्या नामस्मरणामुळे त्या प्रयत्नांना आपल्याला यश येते आणि आपल्या आयुष्यामध्ये भोग आहेत आणि ते भोगूनच आपल्याला संपवायचे आहेत.
तुमच्या आयुष्यात जसे संकट आहेत तसे माझ्या आयुष्यातसुद्धा आहे. मीही नवीन नवीन संकटांना रोज सामोरे जाते. तुम्ही जसं जाता, प्रत माणूस म्हटल्यानंतर त्याच्या आयुष्यात, प्रत्येकांच्या आयुष्यात संकट असतात, पण आपण ह्या संकटातून बाहेर पडण्यासाठी स्वामींची सेवा कधीसुद्धा आपल्याला सोडायची नाही. कारण स्वामींचे नामस्मरण, स्वामींची सेवा आपण अखंड करायची आहे. त्यामुळे काय होतं तर स्वामी महाराज आपल्याला प्रत्येक संकटातून ह्यातून बाहेर काढतात आणि प्रत्येक संकटात आपल्या पाठीशी उभे राहतात. आपण जेव्हा ह्या संकटातून बाहेर पडतो ना त्यावेळेला आपल्याला समजत पण नाही की आपण ह्या संकटातून कधी बाहेर पडलो. त्यामुळे आपल्याला आपल्या भोगाची तीव्रता स्वामी महाराज कमी करत असतात. यासाठी आपल्याला स्वामी महाराजांची सेवा करायची आहे, स्वामींचे पारायण करायचे आहेत आणि आपल्याला स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. तर अशा प्रकारे अशा प्रकारे तुम्ही स्वामी पुण्यतिथीपर्यंत म्हणजेच आजपासूनच सात दिवस स्वामी महाराजांची जास्तीत जास्त सेवा करा, जास्तीत जास्त स्वामी चरित्राचे पाठ करा. तुम्हाला जास्तीत जास्त नाही जमले तर तुम्ही एक पाठ केलं करा, पण तो मनापासून करा. स्वामींचं नामस्मरण अगदी मनापासून करा, अखंड करा. स्वामी महाराज तुमच्या मनातील जी कोणती पण इच्छा असू दे ती नक्की पूर्ण करतील. तर अशा प्रकारे मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती दिलेली. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.